आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ग्रेड पे 4800 सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार बंपर वाढ, 14 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. देशातील लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग 8 पे कमिशन ही सर्वात मोठी उत्सुकतेची गोष्ट ठरत आहे. प्रत्येक कर्मचारी आज हाच विचार करत आहे की नवीन आयोग लागू झाल्यानंतर त्याच्या पगारात नेमकी किती वाढ होणार. निचल्या स्तरापासून ते उच्च अधिकाऱ्यापर्यंत सर्वजण आपल्या पगाराची आकडेवारी मोजण्यात व्यस्त आहेत. या लेखात आपण खास करून लेवल 8 ग्रेड पे 4800च्या अधिकाऱ्याबाबत चर्चा करूया. हे अधिकारी व्यवस्थापन आणि सुपरविजनमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावतात. आता प्रश्न असा आहे की आठव्या वेतन आयोगानंतर त्याचा पगार नेमका किती वाढेल आणि त्यांची नेट सॅलरी 1 लाखाच्या वर जाईल का? फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? प्रत्येक वेतन आयोगाचा कणा म्हणजे फिटमेंट फॅक्टर. हे असे मल्टिप्लायर असते ज्याद्वारे विद्यमान बेसिक सॅलरीला गुणून नवीन बेसिक सॅलरी ठेवली जाते. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता. त्यामुळे तेव्हा किमान बेसिक 7,000वरून थेट 18,000 झाली होती. आठव्या वेतन आयोगासाठी अद्याप अधिकृत घोषणा नाही, मात्र विविध रिपोर्टनुसार 1.92 ते 2.86 ह्या रेंजमध्ये फिटमेंट फॅक्टर असू शकतो. पारंपरिक पद्धतीनुसार 0.92 हे फिटमेंट फॅक्टर अधिक वास्तववादी मानला जातो. त्यामुळे इथली सर्व गणिते ह्याच आधारावर केली आहेत. लेवल 8 ग्रेड पे 4800 बेसिक सॅलरी किती होईल? सध्या लेवल 8च्या अधिकाऱ्यांची बेसिक सॅलरी 7 CPSच्या 47,600 आहे. जर यावर 1.92 फिटमेंट फॅक्टर लावला तर नवीन बेसिक सॅलरी थेट 91,392 होईल. ही वाढ खूप मोठी आहे, कारण एका झटक्यात जवळपास दुप्पट बेसिक मिळणार आहे. 8 पे CPC लागू झाल्यानंतर DA महागाई भत्ता हा शून्य होतो. हा प्रश्न सर्वांच्या मनात असतो. प्रत्यक्षात नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर विद्यमान महागाई भत्ता DA basic सॅलरीमध्ये मर्ज केला जातो. सध्या DA 50%पेक्षा जास्त झाला आहे. तो संपूर्ण नवीन बेसिकमध्ये समाविष्ट केला जाईल आणि त्यानंतर पुन्हा DA शून्यापासून मोजला जाईल. पुढे दर 6 महिन्यांनी नवीन CPI IW निर्देशकावर आधारित DA वाढत जाईल. लेवल 8ची अंदाजित सॅलरी एक्स कॅटेगरी शहरासाठी, उदा दिल्ली, मुंबई, कोलकाता. घटक अंदाजित रक्कम. स्पष्टीकरण: बेसिक 7 पे 47,600 विद्यमान बेसिक, फिटमेंट फॅक्टर 1.92, रक्कम लागू नवीन बेसिकसाठी. नवीन बेसिक 8 CPC 91,392, 47,600 गुणिला 1.92. महागाई भत्ता DA शून्य, बेसिकमध्ये मर्ज.
30% 27,418, शहरासाठी 30%. ट्रॅव्हल अलाउन्स TA 3,600, TPTA level 8. Gross salary 1,22,410, basic अधिक HRA अधिक TA. कटौत्यानंतर इन हँड सॅलरी किती? NPS योगदान 10% 9,139, CGHS योगदान 650, इन्कम टॅक्स अंदाजित 7,721, एकूण कपात 17,510. म्हणजे अंतिम नेट इन हँड सॅलरी 1,22,410 17,510 बरोबर 1,04,900 अंदाजित. निष्कर्ष: कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा. वरील आकडेवारीवरून स्पष्ट होते की आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर लेव्हल 8च्या अधिकाऱ्यांची नेट सॅलरी सहजच 1 लाखाच्या वर जाईल. ही वाढ केवळ त्यांच्या जीवनमान सुधारणा करणार नाही, तर बाजारात मागणी वाढवून अर्थव्यवस्थेलाही गती देईल. मात्र ही सर्व अंदाज आहे आणि अंतिम आकडेवारी सरकारकडून अधिकृत शिफारसी झाल्यानंतर स्पष्ट होईल. वारंवार विचारले जाणारे प्रश्न FAQs. Level 8चा नवीन बेसिक पे किती असेल? 1.92 फिटमेंट फॅक्टरनुसार सुमारे 91,392. अंदाजित नेट सॅलरी किती होऊ शकते? सर्व कपातीनंतर अंदाजित सॅलरी 1,04,900 प्रतिमाह. हे आकडे निश्चित आहे का? नाही, हे फक्त अंदाज आहे. अधिकृत घोषणा झाल्यानंतर बदल होऊ शकतात. DA का शून्य धरला आहे? कारण नवीन आयोग लागू होताच विद्यमान DA बेसिकमध्ये समाविष्ट केला जातो. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? हे असे मल्टिप्लायर आहे ज्याद्वारे जुना बेसिक एक्स फिटमेंट फॅक्टर नवीन बेसिक पे ठरतो. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. तसे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.